ठाकरेंचा एक्का कुणाला धक्का असा प्रश्न आज दिवसभर चर्चेत आला. त्याचं कारण काय? उद्धव ठाकरेंच्या पक्षानं मिलिंद नार्वेकरांना विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं, त्यामुळे चुरस वाढलेली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांकरता ही निवडणूक होऊ घातली आहे. मात्र उद्धव ठाकरेंकडे आमदारांचं आवश्यक संख्याबळ नसताना सुद्धा मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली गेली, त्यांनी तो अर्ज भरला देखील, त्यामुळे ही निवडणूक रंगतदार होणार आहे. तसंच मतांच्या फोडाफोडीचं राजकारण होण्याची शक्यता सुद्धा स्पष्टच आहे.
मंगळवारी मिलिंद नार्वेकर यांनी विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. पण ही निवडणूक नार्वेकरांसाठी काही सोपी नाही. आमदारांचं आवश्यक संख्याबळ नसतानाही नार्वेकरांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्याची राजकीय खेळी उद्धव ठाकरेंनी खेळली आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. खरं तर महाविकास आघाडीकडे असलेल्या मतदारांच्या संख्याबळावर 11 पैकी केवळ 2 जागा निवडून येऊ शकतात. पण उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांच्या माध्यमातून तिसरा उमेदवार दिल्यानं निवडणूक चुरशीची होणार आहे. दरम्यान विधानभवनात मिलिंद नार्वेकर आणि भाजप आमदार प्रवीण दरेकर यांची भेट चर्चेचा विषय ठरली. या दोन्ही नेत्यांच्या भेटीचा एक व्हिडिओ समोर आला. खरं तर नार्वेकरांचे सगळ्या पक्षातल्या नेत्यांशी मैत्रीचे संबंध आहेत.
त्याच्यामध्ये काँग्रेसतर्फे सातवताईंचा आहे, शिवसेनेकडनं मिलिंद नार्वेकर आहेत आणि NCP आणि आम्ही सर्वांनी मिळून शेका पक्षाचे आमचे सहकारी जयंतराव पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि आम्ही तिन्ही पक्ष, त्याचबरोबरीने आमचे मित्र पक्ष पूर्णपणाने एकजुटीने हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो आहोत.
विधानसभेतील राजकीय बलाबल पाहिल्यास भाजपकडे 110 आमदारांचं संख्याबळ आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे 48 आमदारांचं बळ आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे 43 आमदार आहेत. महायुतीकडे एकूण 204 आमदारांचं संख्याबळ आहे. इकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेसकडे 42 आमदार आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे 12, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाकडे 16 आमदार आहेत. महाविकास आघाडीकडे 70 आमदारांचं संख्याबळ आहे.
त्यावेळेस माझी 2.5 वर्षाची टर्म होती आणि आता ती टर्म 27 जुलैला संपत आलेली आहे, परंतु मला आता पुनश्च एकदा पक्षाने रिपीट टर्म दिलेली आहे. त्याबद्दल खरोखरच खूप आनंद होत आहे परिवारामध्ये सुद्धा आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खूप आनंदाचं वातावरण आहे.
नाही, ठीक आहे, मग आपण निवडणुकीनंतर पाहूया चमत्कार काय होतो. चमत्कार कोण करेल, काय होईल हे येणाऱ्या निवडणुकानंतर दिसून येईल.
काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली आहे, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय. खरं तर काँग्रेसकडे आपला उमेदवार निवडून आणण्याइतकं संख्याबळ आहे, पण निवडून येण्यासाठी 5 ते 6 मतांची आवश्यकता आहे. महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यानं मतांची फाटाफूट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Bureau report, News18 Lokmat.